You are watching Goa T V twenty-four.
नमस्कार. पेडणे तालुक्यातील मालपे पेडणे येथील राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट वर एमव्हीआर कंपनीने बांधलेली संरक्षण भिंत अखेर कोसळलीच. त्यामुळे एमव्हीआर कंपनीच्या कंत्राटी कामाची क्षमता व दर्जा दिसून आला आहे. या संरक्षण भिंतीबाबत गोवा टीव्ही चोवीस या आमच्या न्यूज चॅनलच्या मार्फत आम्ही सरकार सरकारला सतर्कतेचा इशारा दिला होता, कारण ही भिंत कोणत्याही क्षणी पडू शकते अशा अवस्थेमध्ये दिसत होती. वरील डोंगर कधीही ढासू शकतो याची पूर्वकल्पना सरकारला आम्ही बातमीच्या माध्यमातून दिली होती. तरीही यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही झाली नसल्यामुळे आज हा प्रकार घडलेला आहे. सुदैवाने एखादी मोठी दुर्घटना घडली नाही, परंतु दुर्दैवाने एक वाहन आणि त्यामध्ये चार माणसं जात असतानाच त्या अगोदर भिंत कोसळली, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. पेडणे तालुक्यातील पत्रादेवी ते म्हाखाजण धारगळ पर्यंतचा राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट या बांधकामाचे कंत्राट एमव्हीआर कंपनीला दिलेले आहे आणि या कंपनीने राष्ट्रीय महामार्गाचे रुंदीकरण आणि डांबरीकरण रस्त्याचे काम करत असताना कसल्याच प्रकारे स्थानिकांना विश्वासात न घेता मनमानी पद्धतीने या रस्त्याचे काम केले आहे. हा रस्ता देशातील खराब रस्त्यामध्ये नोंद झाली आहे. याचीही कल्पना सरकारला असूनही सरकार या एमव्हीआर कंपनीच्या विरोधात काहीही करू शकत नाही.
गाडीवर पडलो, वरनं दगड पण वरनं गेले आणि तो पुरा ढासाला गाडीवर बघा.
तुम्ही आत होते?
हा, आम्ही चौघ जण आत होतो.
हो. म्हणजे असं कोणाला काय दुखापत?
नाही नाही, पण मोठा जो दगड पडला तो पुढे पडला आणि अं, दुसरा मोठा दगड वरना गेला गाडी.
हां.
मोठा दगड होता
तो मोठा मेन रस्त्यावर. आम्ही लेफ्ट साईडला आहे, जिथं जी अं, दिवार तुटली आहे ना ती ती साईड वॉल आहे ती ती जिथे ढासळली तिथं साईडला असल्यामुळे ते थोडी ती अशी अडकून राहिली म्हणून वाचलो.
हा.
आणि मोठा दगड वरना गेला. आम्ही राईट साईडला असतो तो पुरा दगड गाडीवर गेला.
गाडीवर.
तुम्ही कुठून सर?
आम्ही दापोली.
Thank you sir. आपलं नाव सर?
माझं अशोक.
This road immediately. Try to do that job from other.
Rajan Babu.
This one.
कितें जालें तुमी हांगा कितें पावल्यात, तुमी जाग्यार स्पॉटार पावल्यात, कितें सांगूंक सोदता?
आमी आतां एक्चुली लकीली हेंचे कन्सल्टन्सी एमवेराचे एक लकीली हांगा आयिल्ले पळोवपाक. हांवें तांकां विचारलें, बाबा कितें चल्लां? ना, तो रोड थर्टी मिटर्सूच आमकां आशिल्लो म्हणून ताका लागून ती धाकटी म्हणजे बेंचीस करूंक ना, नाजाल्यार व्हडलो हें करता आसले.
हांवें म्हटलें थर्टी मिटर्स आसा आनी हायट जर तेची थर्टी फाय अबाव आसा, how you constructed? ह्यो ताका क्वेश्चन्स मार्क केलो. How M V R has done this or P W D सरकारान कितें कशें कितें केलें? सो म्हाका दिसता हे जाणून बुजून केलेलें आसा. आनी हांवें हे टॅक्निकली गोश्ट इवन कन्सर्न ऑथॉरिटीजा कडेन उलयलो, पी डब्ल्यू डी कडेन, बाबा ही रिस्क आसा, आयज ना फाल्यां हांगासर त्रास जातलो म्हणून. एक तर ह्यो हायवे आसा ह्यो कर्दनकाळ ठरलेलो आसा फ्रॉम पत्रादेवी टू धारगळ. हे आतां नवीन कर्दनकाळ आमकां आमच्या सरकारान ओपन करून दवरलेले आसा अशें म्हाका तरी दिसपाक लागलें. कित्याक जाणून बुजून जेन्ना खबर आहा बेंचीस न करता ही वॉल तयार केली, रिस्क पार्ट एनी टायम. आतांचीच गोश्ट घे, हे पळय, हे दिसाचे घडले, रातचे घडलेले आनी कोणाच्या तकलेर पडलेले, गाडयांचेर पडलेले, कितें जातलें आसलें? कोण जबाबदार आसा? एम व्ही आर जबाबदार आसा काय पी डब्ल्यू डी जबाबदार आसा? ह्या टायमार म्हाका दिसता ह्यो इमिजिएटली रस्तो बंद करून दुसरो कितें अल्टरनेटीव रस्तो चालू करचो, हे म्हजें सरकाराक आव्हान आसा. कारण रिस्क खूब म्हत्व हे अजून सुरू पावस जावंक ना अशें.